नमस्कार, तर आज आपण ढोकळा बनवणार आहोत एकदम मार्केटसारखा. तर आता मी एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतला आहे, त्याच्यात तीन चार चमचे साखर टाकून घ्यायची. खूप छान बनतो हा ढोकळा, तुम्ही नक्की करून बघा. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी चुकणार नाही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, पाणी टाकून पाच मिनटं तसंच ठेवून द्यायचं स हे सर्व साहित्य विरघळस तोपर्यंत. असे केल्यामुळे ढोकळ्याला जाळी छान पडते. तेल टाकायचं आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं. तर आता पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता सर्व साहित्य विरघळलं गेलं आहे. आता एक वाटी भरून बेसन टाकायचं, त्याच्यात थोडी हळद टाकायची, छान एकसारखं फेटून घ्यायचं. आता एकसारखं फेटल्यानंतर एक चमचा रवा टाकायचा. रवा नक्की टाका, त्यानं जाळी छान पडते आणि मऊसूद ढोकळा बनतो. तर एकसारखं फेटून घेऊया आपण. आता हाताने फेटून घ्यायचं. हाताने फेटल्यामुळे जाळी छान पडली जाते, मार्केटसारखा आपला ढोकळा बनतो. तर हाताने पण फेटून घ्या आणि साहित्य असं फ्लफी फ्लफी होतं. आता त्याच्यात हाफ टीस्पून खायचा सोडा टाकायचा आणि तो ॲक्टिव्ह करण्यासाठी लिंबाचा रस पिळून टाकायचा, त्याच्यामुळे म्हणजे सोडा छान ॲक्टिव्ह होतो. आणि सर्व साहित्य एकसारखं फेटून घ्यायचं. ही प्रोसेस पटपट करायची, जास्त वेळ घालवायचा नाही. तर तुम्ही बघू शकता बॅटरचा कलर चेंज झाला आहे आणि आपलं बॅटर पण असं फ्लफी फ्लफी झालं आहे, डबल झालं आहे. तर छान फेटून घेऊया आपण एकसारखं. आणि आता एका डब्याला तेल लावून ठेवायचं आणि त्या डब्यात हे सर्व बॅटर ओतून घ्यायचं छानपैकी. खूप छान बनतो हा ढोकळा, तुम्ही नक्की करून बघा. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी नो फेल रेसिपी आहे. आणि बॅटर ओतल्यानंतर डबा छान दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचा. आता कुकर फ्री हीट करून झाला आहे. तर आता कुकरच्या डब्यामध्ये कुकरमध्ये ठेवून देऊ डब्बा आणि रिंग तशीच ठेवायची, शिट्टी काढून घ्यायची. पाच सात मिनटासाठी मीडियम फ्लेमवर हा ढोकळा वाफून घ्यायचा. तर आपला पाच सात मिनटं झाले, डो ढोकळा छान वाफला गेला आहे, तुम्ही बघू शकता छान फुलला पण आहे. आता आपण ही सुरी टाकून बघूया, क्लीन निघाली तर आपला ढोकळा रेडी झाला आहे. तर क्लीन झाली आहे म्हणजे आपला ढोकळा रेडी झाला आहे. आता पूर्ण थंड करून घेऊया, तोपर्यंत तडका बनवून घेऊया. तर आता एका पातेल्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का राई टाकायची. राई छान फुलली की कढीपत्ता, मिरची टाकून घ्यायची. उभी स्लिट केलेली मिरची टाकायची, खमंग फोडणी बसली पाहिजे. आता हिंग टाकायचं, हिंग नक्की टाका, टेस्ट खूप छान येते. तीळ टाकायचे.
थोडीशी साखर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि फोडणी जळू नये त्यासाठी कोथिंबीर टाकायची आणि आता अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि एक दोन मिनटं छान उकळून द्यायचं. आता तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडली आहे आपल्या ढोकळ्याला. एकदम मार्केटसारखा बनतो हा ढोकळा, तुम्ही नक्की करून बघा. आता मस्त सुरीने त्याची स्लाइस करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करू शकता. बघू शकता किती छान जाळी पडली आहे. नक्की करून बघा. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आपला ढोकळा मस्त कट करून झाला आहे. आता त्याच्यावर मस्त फोडणी टाकून घेऊया. खूप छान बनतो, नक्की करून बघा. सर्वच बाजूने फोडणी टाकून घ्यायची आणि मस्त सर्व करायचं. गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकली आहे, तुम्ही ओला नारळ पण टाकू शकता. तर बनवून तयार झाला आहे आपला मस्त जाळीदार ढोकळा. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.